हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते Sliceoflife या चॅनलमध्ये. तर तुळशीचे लग्न झाले, दिवाळी झाली आणि ज्या पंत्या आपण दिवाळीसाठी काढल्या होत्या त्या म्हणलं तुळशीच्या लग्न होईपर्यंत आपण त्या ठेवाव्या, कारण की तुळशीच्या लग्नाला आपण ते लावतोच. तर ते आता तुळशीचे लग्नसुद्धा झालेलं होतं, म्हणलं त्या ज्या पंत्या आहेत ना त्या पंत्या आपण साफ करून ठेवाव्या आणि चला म्हणलं तुमच्यासोबत ते शेअर करावं की मी कसं साफ करते, काय करते ते. बाकीचीही आवरावर आहे तेही करून घेऊया. कामं आवरलेली कामं आवरलेली आहेत म्हणजे कामं काही संपत नाही आहेत, चालूच राहते दिवसभर काय ना काय. तर चला आता मी काय जे करेल ते तुम्हाला मी शेअर करेलच. आजचा लुक हा माझा असा आहे आणि हा खूप छान सुंदर ड्रेस होता. गेल्या दिवाळीला मी हा घेतलेला होता. पण कितीही छान लुक असला आणि कितीही छान ड्रेस घातला तर किचन आवरल्याशिवाय आपल्याला काही सुटका नाही आहे बरं का सगळ्या महिलांना. आणि आपण काही म्हणलं की काम करताना, घर आवरताना आपला कम्फर्ट झोन काय असतो, तर गाऊन किंवा एखादा नाईट ड्रेस. असा ड्रेस घातला कितीही छान लुक केला तो तेवढ्यापुरता आपण वेअर करतो, नंतर तो आपल्याला काढून ठेवावा लागतो आणि पुढच्या कामाला आपल्याला लागावंच लागतं. आता सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळा आवरला होता, म्हणलं आता किचन वगैरे आवरून घ्यावं आणि नंतर जे जे पंत्या वगैरे आहेत ना ते क्लीन करून घ्यावा. आज मी ठरवलंच होतं की ते तुळशीचे लग्न झाले की पटकन आपल्याला हे कामं करून घ्यायचे, कारण की ते पेंडिंग राहिली ना तशीच रेंगाळली जातात आणि मग परत नंतर ना कंटाळा येतो करण्यासाठी. तर आता बघा इथं मी किचन साफ करताना ओढणी ही सारखी मध्ये मध्ये येत होते, पण तरी मी आवरत होते. पण आता फायनली शेवटी ना इरिटेट झालं त्या ओढणीचं आणि म्हणलं आता ही ओढणी जी आहे ती काढूनच बाजूला ठेवते आणि आपल्याला हे काम करायला सुरुवात करते. तर सकाळीच्या पावणे अकरा वाजत आले असतील, हां पावणे अकरा, आणि अकरा वाजता मी मावशींना बोलवते, कारण की मी भांडी घासायला मावशींना ब बोलवतेच, कारण की सगळं काम अरेंज करायचं ना खरंच सांगते तुम्हाला होत नाही. मुलांचंही बघा, घरातलंही बघा, घर मोठं असल्यामुळं तेही आवरावं लागतं. तेवढ्यात दारावरची बेल वाजलीच, कारण की मावशी आल्या होत्या, तुम्हालाही दिसल्याही असतील. मावशी आल्या म्हणलं की जाळीतली भांडी आहे ना ते पटकन म्हणलं ट्रॉलीमध्ये मांडून ठेवावं आणि जाळी रिकामी करून मावशींना द्यावी. तर खरंच सांगते तुम्हाला ही जाळीतली भांडी आहे ना हे काम ना एवढा मला कंटाळवाणी आहे.
की यातली भांडी काढून ट्रॉलीमध्ये मांडण्यासाठी सगळ्यात बोरिंग काम आणि कंटाळवाणी काम हे माझं असेल. हे अजिबात मला हे काम आवडत नाही. म्हणून माझे ही बघा मावशी भांडी घासून गेल्यापासून ती जाळीतली भांडी तशीच असतात. दुसऱ्या दिवशी मावशी आल्या ना त्यावेळेसच मी ती खाली करते, कारण की मी कितीही प्रयत्न केला की नाही आपण त्याला कंटाळा नाही करायला पाहिजे, ते ठेवायला पाहिजे, पण तरीही ते ना माझ्याच्याने होतच नाही. मग मावशी आल्यावर फायनल ते आपल्याला करावंच लागतं. मग पटपट पटपट भांडी काढून ठेवली एका बाजूला आणि सकाळी जे स्वयंपाक केला होता भाजी वगैरे ते सगळे कढई वगैरे रिकामी केली, दुधाचे पातेले वगैरे असतात, थोडंसं दूध राहिलं ते रिकामं करून आणि मावशींना घासायला दिले. आणि साईडलाच ते जाळीतली भांडी आहेत ना ते काढून ठेवले, ते काय अजून ट्रॉलीमध्ये मांडली नव्हती. म्हटलं ते मांडेपर्यंत ना उशीर होईल, मावशीकडे भांडी घासायला चालू करतील. पटपट पटपट ट्रॉलीमध्ये ही भांडी मांडून घेतली आणि म्हटलं कट्टा रिकामा झाला की मग आपल्याला तो क्लीन करायला परत एकदा रिकामा. आणि किचन स्वच्छ एकदा झालं ना तर दिव सगळं काम झाल्यासारखं वाटतं, खरं सांगते तुम्हाला. म्हणून किचन केल्या क्लीन केल्याशिवाय ना मला तरी चैन पडत नाही. आता जे ग्लास वगैरे आहेत ना ते मी स्वतः हाताने घासते, मावशींना काही घासायला देत नाही. मग आता म्हटलं पटपट पटपट किचन क्लीन करावं. आता शेगडी मी रोज स्वच्छ असं साबणाने घासून धुवून पुसून घेत नाही, कारण की ती खराब होते. म्हणून मग थोडंसं अलगद पाणी शिंपडते आणि नंतर मग खालचा ओटा आहे तो मात्र स्वच्छ पाण्याने आणि साबणाने घासून धुवून घेते. आणि कपड्याच्या साह्याने मग आपली शेगडी वगैरे ना जिथे जे डाग पडले तेवढे पुसून घेते, कट्टा क्लीन करून घेते. आणि एकदा कट्टा क्लीन झाला की मग जरासं बरं वाटतं. पण तरीही ना दुपारून काही ना छोटं मोठं हे काम आपल्या किचनमध्ये चालूच असतं. मुलांना जी डिमांड असते ना, हे करून दे ते करून दे तेच. तर आता किचन क्लीन करून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसलंच असेल. पाणी गरम करायला ठेवलं. आपल्याला ज्या पंत्या आहेत ना त्या पंत्या क्लीन करायच्या होत्या. आणि इथं मी आता म्हटलं पाणी गरम होईपर्यंत ज्या पंत्या आहेत ना त्या पंत्या मी आता बा साईडला एका ट्रेमध्ये घेऊन ठेवल्या.
या ज्या पंत्या आहेत ना या आता आपण साफ करणार आहोत.
आणि
तर ह्या काही ह्या वर्षी मी आणलेल्या होत्या डीमार्टमधून, तुम्ही त्याच्या शॉर्टमध्ये बघितलंही असेल. आणि काही ह्या जुन्या पंत्या आहेत त्या आता ना आपण साफ करणार आहोत. तर चला मी कसं साफ करते तुमच्यासोबत शेअर करते.
पाणी इकडे मी ना गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं पातेलं, तुम्हाला दिसत असेल. आणि हे काही जुन्या पंत्या आहेत ना त्यांना खूप काळ्या झालेल्या आहेत बघा पुढं समोर. आणि ज्या काही नवीन आहेत ना त्या थोड्या एवढ्या काही खराब झालेल्या नव्हत्या. तर मी ज्या जुन्या आहेत ना त्या अगोदर असा नवीन आहेत त्या खाली ठेवल्या आणि जुन्या थोडेसे वरती ठेवल्या. आणि म्हणलं त्याच्यावर ना कडक कडक गरम पाणी टाकलं की ते लवकर निघेल असं मला वाटलं, म्हणून मी त्या वरती ठेवल्या. आणि याच्यामध्ये ना आपल्याला आता एक चमचा ना मी इथं खायचा सोडा आहे ना तो टाकणार आहे, जो आपण खातो तो सोडा मी इथं टाकणार आहे एक चमचा. जरा जास्तच मी मोठा स्पून भरून घेतलेला आहे ते टाकून घेते. आणि नंतर तुमच्याकडे जर आता लिंबू असेल तर लिंबूही मी इथं ना अर्धा लिंबू पिळून घालणार आहे याच्या पंत्यावरतीच या.
आणि तुम्हाला दिसत असेल जे जुन्या पंत्या त्या वरती ठेवल्यात, त्याच्यावरती जास्त सोडा आणि लिंबू मी असं पिळून टाकते, म्हणजे ते थोडंसं लवकर निघेल असं मी इमॅजिन केलं होतं, ते टाकलं, पण त्याचा रिझल्ट काय आला पुढे तुम्हाला मी सांगतेच. तर लिंबू पिळल्यानंतर ना आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ना ते एकदम कडक पाणी करून घेतलं होतं आणि ते ना ते सोडा लिंबू आहे ना त्याच्यावरतीच मी घातलं आणि पंत्या आहेत ना ते जुन्या मुद्दामून वरती ठेवल्या होत्या, जेणेकरून ना कडक गरम पाणी, सोडा आणि लिंबू याचा थोडासा इफेक्ट होईल याच्यावरती, म्हणून मी त्या वरती ठेवल्या होत्या. कडक कडक पाणी मी सगळ्या बाउलमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतरही आपल्याला अजून एक त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, ती म्हणजे आपली ही कुठलीही वॉशिंग पावडर तुमच्याकडे असेल किंवा डिटर्जंट पावडर असेल ती आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायची आहे. तर मी इथं ना जी सर्फ एक्सेल पावडर आहे ना तीच मी आता याच्यावरती बघा अशा पद्धतीने टाकून घेणार आहे. आणि थोडंसं ना परत मी पाण्याने ना त्या पंत्या बघा अशा पद्धतीने मी त्या उलट्या सुलट्या करून या पाण्यामध्ये भिजू घालणार आहे. कमीत कमी ना पंधरा मिनटं तरी ना ह्या भिजत ठेवायच्या आहेत चांगल्या. आता परत एकदा सांगते तुम्हाला की गरम कडकडीत पाणी टाकायचं, लिंबू सोडा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि वॉशिंग पावडर जे जे असेल ती, माझ्याकडे हे इझी सर्फ एक्सेल वॉश होतं ते मी टाकलेलं आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ते टाकू शकता. अशा पद्धतीने पंत्यांना मी भिजू ठेवलेल्या आहेत. आता ह्या कमीत कमी ना पंधरा ते वीस मिनटं चांगले भिजून द्यायचे आहेत.
पण त्या दहा मिनटं ना त्या गरम पाण्यामध्ये बेकिंग सोडा, लिंबू आणि आपली जी वॉशिंग पावडर आपण जे वापरतो डिटर्जंट ती थोडी टाकून ठेवलेली आहे. दहा पंधरा मिनटं म्हटलं चला भिजू द्यावं. तोपर्यंत मी तुम्हाला ना माझ्या गॅलरीचा व्ह्यू दाखवते. मी ना धणे लावले होते ना ते किती छान उगून आले ते तुम्हाला दाखवते, चला बघूया.
इथं ना गॅलरीमध्ये कुंडी रिकामी होती आणि आपण जे लक्ष्मीपूजनचे धणे वगैरे जे पुजलेले होते ना ते म्हटलं काय करायचं, तर ते ना मी कुंड्यामध्ये असे चोळून टाकले होते बरं का, अर्धे अर्धे असे करून. आणि बघा किती छान ते उगून आले. एवढा आनंद ना मला झाला. एखादी गोष्ट आपण केली आणि ती जर सक्सेस झाली, त्याला जर यश आलं तर खरंच खूप आनंद होतो बरं का. तर इथं आता पंधरा ते वीस मिनटं झाले होते. मी इथं ना त्या पंत्या बघा अशा गरम पाण्यामध्ये भिजू घातल्या होत्या. त्या म्हटलं चला ब्रशच्या सहाय्याने आता आपण ना ते घासून घेऊया. तर वरती ज्या जुन्या पंत्या होत्या ना त्या पहिल्या मी घासायला घेतल्या होत्या. त्याच्यावरती जास्त मी जे टाकलं होतं की नाही सोडा, लिंबू आणि डिटर्जंट पावडर, तर ते काय झालं बरं का, ज्या डिझाईनच्या पंत्या होत्या ना कलरफुलच्या त्या ना मी ब्रशने घासल्या तर त्याचा पूर्ण असा कलर निघून गेला होता. त्या जुन्याच होत्या, परंतु मला तर वाटतं त्याच्यामध्ये जास्त प्रमाण डिटर्जंट आणि सोडा गेल्यामुळं ना ते ब्रशने असे घासल्या की लगेच त्याचं सगळी डिझाईन निघून गेली. मग मी काय जास्त त्याला प्रेशरने घासलंच नाही, त्याला बाजूला ठेवलं. दुसरे जे साधे आपल्या मातीच्या पंत्या आहेत ना प्लेनवाल्या, त्या ल घासल्या की लगेच निघल्या बरं का. जे पुढचं काळं आहे ना ते थोडं झालेलं ते सुद्धा निघलं आणि जे जुन्या होत्या ना त्याचं पुढचं जे आपण दिवा लावतो ना ते काळं काही निघलेलं नाही आहे, पण नवीन होत्या ते एकदम चकचकीत निघल्या आणि छान स्वच्छ क्लीन झाल्या बरं का. अशा पद्धतीने आता ब्रशने ना मी सगळ्या पंत्या घासल्या. जास्त काय प्रेशरने घासल्या नाहीत, कारण की मातीच्या पंत्या होत्या ना ह्या, जास्त जर प्रेशर केला तर आधीच त्या भिजल्या होत्या आणि गरम पाणी असल्यामुळे ना त्या तुटू पण शकतात. आणि यातलीच एक पुढं तुम्हाला मी दाखवतेच. तर अलगद अलगदच मी हा ब्रश मारला आणि फक्त
पाण्याने ना क्लीन करून घेतलं. जास्त काय प्रेशरने घासल्या नाही, म्हटलं ह्या पण ना मातीच्या असल्यामुळे ते तुटून जातील म्हणून. तर पटपट पटपट मी ह्या घासून घेतल्या. आणि ना तुम्हाला सांगते, यातली जी एक पंती आहे ना ती पंती मला तर वाटते जास्त गरम पाणी झाल्यामुळं एक नवीनवाली पंती मातीची होती ना तर ती ना तुटली, मनाने सुटली. मी नंतर परत सगळ्या पंत्या माझ्या क्लीन झाल्या ना त्यावेळेस बघितलं तर ती त्याच्यातच तुटून पडलेली होती. मग मातीच्या पंती असल्यामुळे ना जास्त गरम पाण्यात भिजल्यामुळे बहुतेक मला तर वाटते की असं ती तुटली असेल म्हणून ना तरी जास्तही असं उकळलेलं पाणी घालायचं नाही. मी पण जास्त उकळून घेतलं नव्हतं पाणी, थोडंसं कडक पाणी केलं होतं, पण तरीसुद्धा ना एक पंती माझी त्याच्यामध्ये तुटली. आणि जी न जुनी पंती होती जी जास्त वरती ठेवून जास्त त्याच्यावर सोडा आणि हे पडलं होतं ना डिटर्जंट पावडर, तर तीसुद्धा ना थोडासा त्याचा ब्रशने जास्त प्रेशर देऊन घासल्यामुळं ना त्याचा कलर गेला. आणि ही पंती तुटलेली मी बाजूला ठेवली. पुन्हा एकदा ना स्वच्छ पाण्याने या पंत्या मी सगळ्या क्लीन करून घेतल्या आणि तुम्हाला एक दाखवते बघा. ही नवीनवाली पंती आहे, थोडंसं पुढं काळं राहिले, बाकीचं खूप छान आणि चकचकीत निघल्यात बरं का. आता या ना मी उन्हात स्वच्छ अशा कडक उन्हामध्ये वाळवते आणि परत ना एका कॅरीबॅग पिशवीमध्ये, पॉलिथिनमध्ये, जाड डीमार्टची जी पिशवी असते ना त्याच्यामध्ये मी भरून ठेवते. त्या राहतात, पुढच्या वर्षी तयार काढल्या ना तर मग परत आपल्याला ते साफ करायची सुद्धा गरज पडत नाही. म्हणजे जेव्हा ते जेव्हा कामं केली ना की आपल्याला लोडही होत नाही आणि नंतर मग ते अगदी आपल्याला सोपं होऊन जातं. आणि सणात एकतर एवढी कामं असतात ना, म्हणून ही देवाची तेव्हा केली ना की बरं पडतं. आता स्वच्छ क्लीन मी सगळ्याच पंत्या बघा मस्त निघल्या बरं का, पण आता या मी ना उन्हामध्ये ठेवून देते. तर चला, असेच माझे काही तुम्हाला हेल्पफुल जर ब्लॉग बघायचे असतील तर Sliceoflife या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा आणि असेच छान छान ब्लॉग तुमच्यासमोर मी घेऊन येत राहील. आता उन्हामध्ये या बघा, उन्हात तर किती सुंदर त्या एकदम लखलखीत चकचकीत अशा ह्या पंत्या दिसतात. आता हे दाखवते, नंतर मी याच्यातनंच काढून एक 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 खाली ठेवून देईल, म्हणजे ते छान वाळतील. आता डायरेक्ट रात्रीच्या अकरा वाजताचा हा ब्लॉग आहे, मी तुमच्यासोबत तो शूट करायला लागलेले आहे, कारण की रात्रीच्या अकरा वाजता मला एक केकची ऑर्डर आली होती आणि ती दुसऱ्या दिवशी सकाळी मला सहा वाजता द्यायची होती. तर तुम्हाला दिसतच असेल मी खूप थकलेली होते, जिमवरून आले होते आणि सगळं जेवण वगैरे आवरून घेतलं आणि बाकीचं सगळं किचन वगैरे आवरलं आणि केक बनवायला घेतला होता. तर हा होता मावा केक एक किलोचा. तर हा कसा बनवायचा, याची रेसिपी काय, डिटेल सगळं मी लाँग व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. वाटले तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते. आता बॅटर या टीनमध्ये घालून घेतलं होतं, ओ टी जी प्रीहीट करून घेतला होता. आता हा व्यवस्थित टॅप करून घेते. आज हा मावा केक होता त्याच्यामुळे याच्या याच्यावरती आपल्याला ना भरभरून ड्रायफ्रूट्स टाकायचे होते. हे ड्रायफ्रूट्स कटर आहे, मी ऑनलाईनच मागवले होते ॲमेझॉनवरून.
आता ह्याच्यावरती ड्रायफ्रूट्स टाकून घेते आणि हा केक ना बेक करायला ठेवते. तर आता थोडेसे ड्रायफ्रूट्स मला कमी पडले म्हणून मी परत पुन्हा एकदा ना ते बारीक करून ह्याच्यावरती स्प्रेड करून घेतले. आणि डायरेक्ट हे असं तुम्ही करू शकता, म्हणजे ड्रायफ्रूट डायरेक्ट आपल्या या केकच्या बॅटरवर पडत पडतील. आता स्पॅच्युलाच्या साह्याने मी काय करणार आहे, हे ना ड्रायफ्रूट्स थोडेसे हलकेसे प्रेस करून घेणार आहे, जेणेकरून ते एकदम वरती अलगद तरंगत राहणार नाहीत आणि थोडेसे ते बॅटरला चिटकून राहतील आणि बेक झाले ना तरी ते चिकटूनच राहतील. त्याच्यामुळे मी थोडेसे प्रेस केले. ओ टी जी प्रीहीट केलेला होता. आता डायरेक्ट मी हा बेक करायला ठेवते. तर एकशे ऐंशी डिग्रीवर आपल्याला पंचेचाळीस मिनटं हा मावा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. अजिबात ओ टी जी खोलायचा नाही, नाहीतर तो मध्ये बसला जातो किंवा याला जास्तच हवा एअर गेली की हा एकदम खाली मध्ये ना असा जे टी टाईम केक असतात ना ते बसले जातात. त्यामुळे जोपर्यंत बेक होत नाही ना तोपर्यंत तो तसाच ठेवायचा. आता हा केक बेक होईपर्यंत मी एवढी खूप थकलेली होती, म्हटलं चला स्किन केअर करून घ्यावे. तर मी इथं फेस वॉश करायला लागलेली होती. ममाअर्थचं मी इथं फेस वॉश वापरते, चांगला आहे, मी जे वापरते ते तुम्हाला ते शेअर करते. आणि रोज रात्री स्किन केअर करूनच झोपावं मी सांगते. दिवसभराचा थकवा असेल किंवा आपल्या स्किनवर ऑइल ऑइल धूळ भरपूर सारा असं ना जमा झालेलं असतं ना, त्यामुळं मग फेसवरती मी ना हे फेस वॉश करूनच झोपते. आणि फेस स्वच्छ धुवून कमीत कमी क्लीन करून तरी झोपा. बाकीचं तुम्हाला जरी काय करायचं नसेल ना तरी. आणि तीस पस्तीस नंतर ही काळजी पण घेतलीच पाहिजे बरं का आपल्या चेहऱ्याची. आपण खरंच खूप दुर्लक्ष करतो. आता फ फेस ना मी थंड पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मी आणखीन एक स्किन केअर करणार आहे. आता स्किन केअरसाठी मी जे प्रोडक्ट मागवलं होतं ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं होतं. अगदी स्वस्तात मस्त हे प्रोडक्ट होतं. आणि फक्त याच्यामध्ये ना आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने आईस झाला की असं स्किन केअर करायचं. एक एक ते दोन मिनटं जरी केलं ना तरी छान वाटतं, स्किन आपली टाईट व्हायला लागते. पण नित्यनियमाने हे रोज केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगते पण माझं पण कधी कधी मिस होतं. चला आता स्किन करून करून घेते, तोपर्यंत आपला जो केक आहे तो बेक होईल. आणि कारण की केक बेक होईपर्यंत मला हे जागावंच लागणार होतं, परंतु रोजचं साडेदहा अकराला मी झोपून घेते, पण ते केक असल्यामुळं ना थोडंसं जागरण होतं.
तर एका होम बेकरला ना असं हे कॉम्प्रोमाइज करावंच लागतं. असो, चला आता आपला इकडं केक ना बेक होत आलेला आहे. स्किन केअर पण झालेलं होतं आणि आता दहा ते पंधरा मिनटात हा केक बेक होईल. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने पॅक करून मी तो सकाळी सहा वाजता कस्टमरला दिला. चला बाय.